काय आहे? किती सोपी मागणी आहे. हे काही विरोध करताय कोणाला? मी त्या दिवशी काय सांगितलं, इथेच सांगितलं, काय माहितीये का? अरे बाबा, समोरच्यांना बोलवा, समोरच्यांबरोबर बसा आणि ह्यांची जागा वेगळी काढा, त्यांची जागा एकत्र मोजणी करा आणि गाव हे भूमिपुत्र आहेत, हे इथले आहेत, यांना न्याय द्या, असं मी जेव्हा सांगितलं तर आपलं काम काय की आपण हे नाही करायला पाहिजे. काय झालं त्याच्यानंतरच्या काळात प्रांत साहेब? माझं सांगतो मी तुम्हाला, मला माहित आहे म्हणून मी प्रेसला समोर ठेवलं. प्रेसला समोर ठेवायला मी काही वेडा नाहीये. काय झालं त्याच्यानंतरच्या काळामध्ये? खानोलकर म्हणून आपला तहसीलदार होता, त्याने एका दिवसात ती सनद खोटी दिली. तो 2 दिवसानंतर रिटायर होणार होता, बरोबर ना? 2 दिवसानंतर रिटायर्ड होणार होता. आपण काय म्हटलं की हे सगळेजण म्हणतायत ना, ते सगळं चेक करा. केलं? खेळ चाललाय. एक माणसाच्या पाठीमागे पूर्णच्या पूर्ण प्रशासन चाललंय. मी असाच एकदा आहे ना, या अशाच एका बैठकीला मी बसलो होतो. इथून इथून मला उठून माझ्यासाठी सुद्धा जावं लागलं. तर कारण काय? तर ह्या सगळ्या गोष्टीला कोणीतरी आपण पाठीशी घालतो. काल त्या लोकांनी त्याच्यासाठी स्टे घेतला. सर, देखो क्या दादागिरी, देखो क्या. ही लोक कायदेशीर चालतायत, ही दादागिरी नाही, दादागिरी ही. इन्होंने स्टे लेने के बाद में हमारे पोलीस प्रोटेक्शन के अंदर, आमच्या पूर्णच्या पूर्ण अधिकाऱ्यांच्या देखरेखीमध्ये त्यांनी मात्र त्याचा आहे ना सर्वे केला. मी तुमच्याशी काल बोललो होतो.
आपण बोलल्यानंतर सांगतो मी.
तुम्ही बोलल्यानंतर तो तिथे गेला कसा अधिकारी?
थांबवलीच नाही.
मोजणी थांबली नाही, माझं लक्षात घ्या. तुमचा TLR सगळे तिथेच थांबले. एक तर तुम्ही इथे डिपार्टमेंटमध्ये राहू नका, नाही तर जर तुम्ही कलेक्टर म्हणून हे करू शकत नाही तर.
आरोग्याची वारी पंढरीच्या दारी. महाआरोग्य शिबिर 15 ते 17 जुलै, लक्ष्मणदास महाराज आश्रमशाळा, वाखरी, पंढरपूर. 16 ते 18 जुलै, तीन रस्ता चौक, बार्शी रोड आणि विष्णुपद मंदिर शेजारी, गोपाळपूर, पंढरपूर आणि 65 एकर, सोलापूर रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर, जिल्हा सोलापूर येथे आयोजित करण्यात आले आहे. भक्तांनी या महाआरोग्य शिबिराचा अवश्य लाभ घ्यावा. सार्वजनिक आरोग्य विभाग, महाराष्ट्र शासन.